Hello, आपण इथं स्पेक्ट्रम कंपनीच्या स्टॉलवर आलेलो आहोत. यांचं कलर सॉर्टिंगचं मशीन आहे. इथं आपण बघू शकता, हे कलर सॉर्टिंगचं मशीन आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे दाणे टाकल्यानंतर त्याच्या रंगानुसार वेगवेगळे दाणे बाहेर पडतात. तर इथे आपण त्याचा आउटपुट बघू शकता. इथं रंगानुसार वेगवेगळे दाणे बाहेर पडतात. ज्या वेळेला आपण कोणताही पीक विकण्यासाठी बाहेर काढतो त्यावेळेला त्याचे वेगवेगळे कलर किंवा आपण जे काही इम्प्युरिटीज म्हणतो ते असतात. तर खराब झालेले दाणे आपण इथं बघू शकता, या प्रोसेसने दाणे खाली येतात. त्यानंतर इथं कंट्रोलर आहे आणि त्यानंतर त्या आउटपुटनुसार वेगवेगळ्या कलरचे दाणे येतात. अतिशय शुभ्र प्रकारचा तांदूळ आहे वेगळ्याकडं, काळा डाग असलेला किंवा काही दोष असलेला तांदूळ सुद्धा वेगळ्या बाजूला कलेक्ट होतो. तर असं हे मशीन आहे. FPOs आणि मोठ्या फार्मर्ससाठी किंवा राईस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचं किंवा कामाचं मशीन आहे. धन्यवाद.